शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण वांगी पिकामध्ये किंवा उन्हाळी तुमचा एक जवळजवळ हिवाळा आता संपत आलेला आहे, उन्हाळ्याला एक कुठेतरी सुरुवात होणार आहे. अशा वेळेस आपण वांगी पिकामध्ये फळ सेटिंग कशा पद्धतीने वाढवू शकतो, त्यानंतर फळाची चकाकी असेल, खोडाळी असेल, त्याच्यावरती येणारा पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव असेल, हा आपण कशा पद्धतीने कमी करू शकतो याच्याबद्दलची आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी दादा तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगायचं.
बापू भाऊसाहेब जेवगाली, सारोळे खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. 9767300255 फोन नंबर.
बरं, आपण सुरुवातीला प्लॉट बुकिंग केला नव्हता, बरोबर आहे?
नाही.
15 दिवस झाले प्लॉटचं बुकिंग केलं, तुम्हाला ऑनलाईन 3 ते 4 फवारण्या आल्या, तुम्ही त्या फवारण्या पण दिल्या, बरोबर आहे?
हा.
आता फवारण्या दिल्यानंतर काय अनुभव वाटला जोरात सांगा.
अनुभव असा आला का मी अगोदर आहे ना, नाही नाही चाललं होतं, पण प्रॉब्लेम खूप यायला लागली. पण जेव्हा मी बुक केला, 2 ते 3 फवारे मला दिले, फुलाची सेटिंग आणि पांढरी माशी, लाल कोळी, एकदम भारी रिझल्ट भेटले. आणि आता म्हणजे इतकी काही फुलकळी लागली का अमोल शेट दाखवू शकता तुम्ही.
आज जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी जी फळाची सेटिंग आहे, फळ निघायला चांगल्या पद्धतीने सुरुवात झालेली, त्यानंतर सेटिंग पण त्याची बऱ्याच प्रमाणात वाढलेली. आता याच्यासाठी आपल्याला जी डोसेस वगैरे घ्यायचे याच्यानंतर याच्यासाठीचं जे कामकाज आहे आपण ते कामकाज करत असताना कशा पद्धतीने अजून चांगलं नियोजन करू शकतो आणि बऱ्याच प्रमाणामध्ये मधमाशीचं प्रमाण पण वाढलं, त्याच्यामुळे फळ सेटिंगला काही फरक वाढला का?
खूप खूप 100% एकदम. परत म्हणजे इतकी फुलकळी का विषयच नाही, परत एक नंबर काम झालं.
पहिले किती जाळ्या निघत होता, आता किती निघायला लागले?
पहिल्या म्हणजे 2-3 निघायच्या, आता 10-12 10-12 निघल्या. पुढल्या हप्त्यात मला असा अंदाज वाटतो 10-20 जाळीच्या पुढंच चालू होऊन जाईल, चालू होऊन जाईल.
चालू काय रेट आहे आता?
रेट 1000-1200 रुपये जाऊ राहिले आता.
जाऊ राहील.
हां,
ओके, म्हणजे आपले 2000 रुपये खर्च केले, 2000 नंतर आपण तुम्हाला फवारणी किती केवढ्याच्या रुपयाची फवारणी झाली आता,
ते काय 2-2.5 हजार आसपास.
बरोबर?
हां,
आता या फवारणी करून आपल्याला रिझल्ट आलेले. आता आपल्याला 3 तोड्या मिळून एका तोड्याचे पैसे आपल्याला औषधांसाठी, खतांसाठी आपल्याला खर्च करायचे आणि त्याच्यातून आपल्याला उत्पन्नात कशा पद्धतीने अजून वाढ करता येईल आणि किती नियोजनबद्ध आपल्याला काम करता.
100%.
आज जर पूर्ण प्लॉटचं निरीक्षण केलं तर अतिशय सुंदर आणि हिरवागार प्लॉट आहे, पूर्ण सगळीकडे तुम्हाला आज फुलकळी दिसते,
सर्व प्लॉट मध्ये मधमाशी इतकी का पहिली नव्हती एवढी, नव्हतीच.
बरोबर? आज जर आलं तर मला आता घुसले घुसले आवाज यायला लागला मधमाशांचा, बरोबर आहे?
सगळं लगेच गाणं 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 करत सगळं.
आणि सगळीकडे मधमाशीचं प्रमाण पण मला बऱ्यापैकी वाटलं.
सेटिंग पण खूप झाली ना, नाही तर सेटिंग नव्हती आणि जे आहे ना फुल गळून जायचं.
बरे बर,
आता एकदम 100% काय म्हणतात तिथं पण अमोल शेट दाखवून द्या, तेव्हा तो मालच माल एकदम.
म्हणजे आता सेटिंग बऱ्या प्रमाणात वाढलेली.
तेव्हा हा शेजाना खाली माल
तेव्हा आता प्रत्येक याला फळ लागायला सुरुवात झालेली. आता आपल्याला याच्यानंतर ज्या फवारण्या घेणार आहे आपण त्याच्यामध्ये पण आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने सेटिंग होईल, वजन वाढ त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, फळ लवकरात लवकर मोठं झालं पाहिजे, जास्तीत जास्त तोडणीला आलं पाहिजे,
प्लॉट मध्ये ना असे फुलंच फुलं चमकायला लागले आता, नाही तर पहिलं नव्हतं असं बरं का.
बरोबर ना?
हा, एकच नंबर काम झालं असं. म्हणजे मार्गदर्शन इतकं भारी झालं, वाईट दिवसात तुम्ही मला एकदम साथ चांगली दिली.
बरं, काय सांगाल शेतकऱ्यांना, काय सांगाल?
शेतकऱ्याला एवढंच बुवा असं सरांचं आहे ना, तुम्ही एकदा शेड्यूल घ्या, एकदम रिझल्ट एकच नंबर राहतील, विषयच नाही बरं.
बरं,
पण कमी खर्चात ते पण काय ते काय लय एवढं काही नाही, पण घेतली पाहिजे बाबा असं शेड्यूल टायमिंगमध्ये काम आणि नाही नाही फायदा एकदम फायदा आहे म्हणायचं नाही बरं, जोरात काम एकदम.
बरोबर. टायमिंगमध्ये काम केलं तर 100% फायदा होतो. बरोबर. बरं, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, शेतकऱ्यांचा अनुभव तुम्ही या ठिकाणी ऐकलेला आहे. प्रत्यक्षात कॉल करून तुम्ही विचारू शकता, जवळपास असेल प्लॉट येऊन बघू शकता. आता याच्यानंतरचा विषय की आपण याच्यासाठी खोड आळीचं नियोजन असेल, पांढऱ्या माशीचं नियोजन असेल, याच्यासाठी मी तुम्हाला 2 ते 3 फवारण्या त्या ठिकाणी सांगतो. आता लाल कोळी सुद्धा आपल्याला त्रास देणार आहे इथून पुढे, लक्षात घ्या, बरोबर दिला ना, बरोबर.
हा तुम्ही सांगितलं तो हात दिला मी आता.
तर आता लाल कोळीसाठीच्या पण आपण फवारण्या त्या ठिकाणी करून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला मी याच्यापूर्वी पण सांगितलेलं होतं की आपण आबासिन असेल, प्रोक्लेम असेल, याची जी फवारणी तुम्हाला दिलेली असते, एकरी 200 ml तुम्हाला त्या ठिकाणी आबासिन घ्यायचं, प्रोक्लेम तुम्हाला त्या ठिकाणी 100 ते 120 ग्रॅम प्रमाणपर्यंत तुम्हाला एकरी आपल्याला त्या ठिकाणी प्रोक्लेमची फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. ही फवारणी सुद्धा आपल्यासाठी फार महत्त्वाची असेल. त्यानंतर आपण स्लेअर फोरची एक फवारणी करायची, जेणेकरून जो अमावस्येचा पिरियड असतो किंवा जी पाकोळे आपल्याला अंडीचा ज्या ठिकाणी प्रादुर्भाव होतो, त्यानंतर आळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो, अशा वेळेस आपल्याला स्लेअर प्रोची एक फवारणी काढून घेणं त्या ठिकाणी गरजेची. आता ही फवारणी करत असताना तुम्हाला पर लिटरला 1 ml या प्रमाणात स्लेअर प्रोची फवारणी करायची. त्याच्यामध्ये तुम्ही बुरशीनाशक अँट्राकॉलचा वापर करू शकता. त्यानंतर फळ सेटिंगसाठी मी तुम्हाला सांगितले, आपण त्या ठिकाणी 05234 मॅग्नेशियम सल्फेट बोरॉन ही फवारणी आपल्यासाठी परत एकदा महत्त्वाची राहणार आहे.
घेऊ
आता हा बरोबर. आता ही फवारणी केल्यानंतर आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने फळ लवकरात लवकर तुमच्या फळाचं जे फुलाचं रूपांतर आहे ते फळामध्ये जास्त प्रमाणात होईल. आता नर फुलं असतील, मादी फुलं असतील, परंतु एवढ्या फुलांमध्ये तुम्ही एका एका घोसाला जर बघितलं तर आज जवळजवळ 5-5 फुलं लागलेली आहेत, बरोबर. आता या 5 मधले आपल्याला 2च फळं आपल्याला सेटिंग होणं गरजेचे, हे लक्षात घ्या. आता ही सेटिंग आपल्यासाठी महत्वाची राहील, पण याच्यासाठी कॅल्शियमची पूर्तता करणं आपल्यासाठी महत्वाची,
शेंड्यापासून पारे.
बरोबर. दुय्यम अन्नद्रव्यांमध्ये तुम्हाला कॅल्शियम मॅग्नेशियमची सुद्धा फवारणी आपल्यासाठी त्या ठिकाणी फार महत्वाची ठरणार आहे. या फवारण्या करत असताना पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून याच्यासाठी सुद्धा तुम्हाला एक फवारणी सांगतो की तुम्हाला त्या ठिकाणी सिंजेंटा कंपनीचा पेगासस 200 लिटरसाठी 100 ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचे. पेगासस घेत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला एम्पायर प्लस 200 लिटरला 400 ml ही फवारणी कॉम्बिनेशन जर घेतली तर तुम्हाला पांढऱ्या माशीसाठी अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. त्याच्यानंतर अजून एक फवारणी त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगतो, त्याच्यामध्ये तुम्हाला सुमिटोमो कंपनीचं सुमीप्रिंट 200 लिटरला 250 ml त्या ठिकाणी घ्यायचे. ही गोष्ट लक्षात घ्या, सुमिटोमो कंपनीचं सुमीप्रिंट तुम्हाला 200 लिटरला 250 ml घ्यायचे. त्याच्यामध्ये तुम्ही ॲसिटामाप्राईड टाटा मानिक कोणत्याही कंपनीचं चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला ॲसिटामाप्राईड त्या ठिकाणी पर लिटरला 1 ग्रॅम या प्रमाणात घ्यायचे. ही फवारणी जर आपण 2 ते 3 वेळेस साधारणतः 8 ते 10 दिवसाच्या अंतराने करून घेतली तर तुम्हाला याच्यापासून अतिशय सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. त्यानंतर ड्रीपमधून तुम्हाला जे ॲप्लिकेशन आपण दिलेले असतात खोडाळीसाठीचे, हे ॲप्लिकेशन सुद्धा तुमच्यासाठी फार महत्त्वाचे असतात, हे पण लक्षात घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला नेमाशक्ती मी तुम्हाला सांगितलेलं आहे, याच्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं असेल, परत एकदा सांगतो. 1 एकरसाठी एकरी 1 किलो तुम्हाला त्या ठिकाणी नेमाशक्ती देऊन घ्यायची आहे. आपल्याला रूट डेव्हलपमेंट कायमस्वरूपी चालू राहील अशा पद्धतीने तुम्हाला डोस दिलेले असतात. याच्यामध्ये तुम्हाला या स्टेजला जर तुमचे वांगी प्लॉट असेल, सेटिंग होत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 13-40-13 एकरी 7 ते 8 किलो, लक्षात घ्या 13-40-13 त्या ठिकाणी एकरी 7 ते 8 किलो मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो आणि त्याच्यामध्ये तुम्ही टोनर प्लस एकरी 5 लिटर हा डोस सुद्धा आपल्यासाठी फार महत्त्वाचा राहील. त्यानंतर आपण फळ सेटिंग नंतर आपण पुन्हा फुगवणीसाठी पण आपण त्या ठिकाणी त्याला जी फवारणी देणार आहे त्याच्यामध्ये परत 0134 तुम्हाला 200 लिटर 500 ग्रॅम, लेक्सा तुम्हाला 200 लिटर 250 ml, boron 100 gram ही सुद्धा फवारणी आपल्याला एकदा करून घ्यायची, जेणेकरून लवकरात लवकर तुमच्या फुलाचं रूपांतर फळामध्ये होण्यास मदत होईल.
हां. फळामध्ये.
आता याच पद्धतीच्या फवारण्या त्यानंतर याच प्लॉटमध्ये आपण पूर्ण सेटिंग झाल्यानंतर परत एकदा आपण व्हिडिओ देऊ, जेणेकरून आपण फवारण्या केल्यानंतर अजून आपल्याला कशा पद्धतीने उत्पन्नात वाढ झाली, बरोबर.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, याच पद्धतीने कामकाज, याच पद्धतीचं नियोजन तुम्हाला जवळजवळ 8 ते 10 दिवसापासून मी कुठल्या याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ देऊ शकलो नाही. माझी तब्येत त्या ठिकाणी बरोबर नव्हती, परंतु आपण प्रत्येक ठिकाणी व्हिजिट देत होतो, प्रत्येक प्लॉटपर्यंत जाऊन पोहोचण्याचा आपण प्रयत्न करत होतो आणि आजही करतोय. आता आपल्याकडे कलिंगडाच्या लागवडी चालू झालेल्या आहे, बऱ्याच बुकिंगा पण त्या ठिकाणी झालेल्या आहे. प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत माझा जाण्याचा नक्की प्रयत्न असेल, परंतु जर बाहेर कुठे प्लॉट असतील, कोणाचे ऑनलाईन बुकिंग असतील तर नक्कीच आमच्याकडून जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत फायदा कसा पोहोचवता येईल याचा आमचा नक्कीच प्रयत्न असेल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, द्राक्षाच्या बुकिंगा चालू झाल्या आहे, रिकटच्या बुकिंग आपल्याकडे चालू झाल्या आहे, बरेच प्लॉट बुकिंग झालेले आहे. आपल्याकडे जेवढ्या प्रॉपर व्हिजिट होतील आपण तेवढेच प्लॉट बुकिंगसाठी घेतो, हे पण लक्षात घ्या. त्याच्यामुळे ज्यांना कोणाच्या अडचणी असतील त्यांनी नक्की प्लॉट लवकरात लवकर बुकिंग करून घ्या, जेणेकरून जोपर्यंत बुकिंग चालू आहे तोपर्यंत आपण प्लॉट बुकिंग घेतोय. प्रत्येक शेतकऱ्याच्या अडचणीचे प्लॉट आपण त्या अडचणीच्या प्लॉटांमध्ये जाऊन पोहोचण्याचा आपला प्रयत्न असतो, तर आपण तेवढं काम आपण नक्कीच करून घ्या. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपण आपले प्लॉट बुकिंग करून घ्या, चांगलं चांगलं नियोजन मिळवा. आपल्या व्हिडिओला नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.